नमस्कार मित्रांनो, तर बोहनी झालेली आहे.
પડે ना
बघू शकता दोन दोन चार चार दात पहिलं रूपाठा आहेत सगळ्या. हे बघू शकता प्युअर काळ्या वानातल्या आणि प्युअर काठेवाडी पाठ्या आहेत. दिवाळी दसऱ्याला जाणाऱ्या शेळ्या आहेत सगळ्या, काही अगोदर जाणतील. हे बघा तोलावर आले आहेत का, एक एक दहा. हे बघा तोल तोलावरल्या पाठी, पहिलं रोज पाठी आहे. कोणाला खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. हां,
सडामध्ये सारख्या एकदम
काय विषय नाही. ओके, हा बस बस बस. हे बघा तोलावर, याला म्हणत्या गाले, याला म्हणते पोळ्या, डायरेक्ट गुजरातमधून. हे बघा, वा वा वा, घ्या पुढं. ओके,
अजून जंदेलच नाही पहिलं ऋषी
पहिलं रुपाठी सगळ्यांनी एकदम तोलावर आहे. हे बघू शकता, बस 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 बस.
त्याची काढ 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 अजून जंदेलच नाही ते.
ओके, हे बघा मित्रांनो, जंदेल नाही आणि फिक्स गाभण. हे बघा पहिलं रोज पाठी सगळ्या. एक जणेल आहे याच्यातली कोणची तरी.
एक जंदेले, एक मागं पिल्लू एक.
हां हां ओके. आणि ही एक गाभण, डायरेक्ट फिक्स गाभण गाले दिसू राहिले त्यांच्यावाले.
सोड
एक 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 सोड.
शिंगडी गिंगडी याला म्हणत्या भावनगर.
Okay okay.
वर्ष आमचा गेला आमचा.
हां, हे बघू शकता मित्रांनो, पहिलं रोज पाठी आहे. ही क्वालिटी भेटणार आहे. इथं काही टोचला असेल ना तिथं चालता चालता काही अडचण नाही. निवडून निवडून पहिलं रुपाठी काढलेली. खाली नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क करा. खरेदी चालू झालेली आहे. बघू शकता रूप आणि वाण. आता ह्या पाठी बनणार कशा आहे, तर पाठी बनणार मित्रांनो ह्या मापाच्या. बघा बकरी केवढी. आता ह्या म्हाताऱ्या बकऱ्या आपल्या काही कामाच्या नाही, यांच्या काशी भांगळेली आहे ते, पण मग माप हेच बांधणार, कारण यांचाच वाण येतो. हे बघा आता ही बकरी पहा, त्याच्यानंतर ही बकरी पहा, केवढ्या मोठ्या मापाची बकरी, यांच्यासारख्याच त्या पहिलं रुपाठी बनणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
पहिलं रुपाठी घ्यायचं कारण?
सगळ्या पहिल्यावर पाठी म्हणजे एक गिराईक आहे, त्यांना तीस चाळीस शाळ्या, पण तेव्हा त्या पहिल्याच झोप्याच्या गाभण पाहिजे, पहिल्या किंवा दुसऱ्या.
हम्म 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 बरोबर
आता टोटल पहिल्या झोपेच्या एक दुसऱ्या झोपेची
बरोबर बरोबर, एकदम ओके.
तर अशा भेटत नाही त्या.
हम्म
आता त्या खाटात गण बकऱ्या होत्या मोठ्या मोठ्या, पण ते म्हाताऱ्या बकऱ्या होत्या त्या आपण घेतल्या नाही पाठी पाठी.
हम्म एकदम ओके. क्या किती दिवसाच्या गाभण काय?
आता त्या चार चार महिन्याच्या गाभण आहे, एक महिना सव्वा महिना अजून जाणं जांडायला टाईम आहे.
हम्म टाईम आहे. म्हणजे यांना काशीचा आजारचं टेन्शन नाही गाभा.
काहीच नाही काहीच नाही, एकदम आपरे आपरे सडाचे आहे. जी लांब सडाची बकरी राहते का तिला थोडा त्रास होतो काट्या कुट्याचा.
हां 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 हां
ही आपल्या सडाची बकरी एकदम भारी, त्याच्यामुळे आपण ते निवड घेतल्या.
हम्म
आणि ही बकरी ही जी जात आहे ना, ही क्वालिटी अलग कशी, यांची शिंगडी बिंगडी सगळे अलग कशी.
हम्म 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 हम्म
आता अजून आता आपण दुसरीकडे जाणार दुसऱ्या गावाला, तिकडे अजून वेगळी व्हरायटी भेटणार आहे. मग त्या वेगळ्या बकऱ्या राहणार, त्या बोटक्या शिंगाच्या राहणार.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जसं तालुका बदलला का बकरी बदलती इकडं असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. क्वालिटी क्वालिटीच.
ही ना एक नंबर भावनगर याला म्हणते.
हम्म, हम्म. नमस्ते. बघितली खरेदी झालेली आहे. अजून अशाच खरेदी चालू आहेत. आज आता थोडंसं वातावरण हे पावसाचं होतं म्हणून थांबलो एका ठिकाणी आणि आता खरेदीसाठी जायचं आहे. अशा पद्धतीनं खरेदी चालू आहे आणि अशीच खरेदी चालू राहणार आहे. थोडंसं इथं म्हशीचा तबेला वगैरे होता, त्या तबेल्यामध्ये आम्ही थांबलो होतो. चला तुम्हाला म्हशी वगैरे दाखवतो थोड्याशा. हे बघू शकता, अशा पद्धतीच्या आहेत. दोन वासरं आहेत, बाकीचे आहेत. आणि अशा पद्धतीने आमची खरेदी वगैरे चालू आहे. इकडं जनावरांचं खाद्य वगैरे असतं. शेळ्यांना पण समजा आता तुम्ही म्हणू शकता भुईमुगाची जी काढ असते ती खूप जास्त प्रमाणात यूज केल्या जाते. बघू शकता तुम्ही, ही भुईमुगाची काढ जर शेळ्यांनी खाल्ली दुधाचं प्रमाण खूप वाढतं. कार्बोहायड्रेटचं जे सिस्टम असतं, कार्बोहायड्रेट भरपूर प्रमाणात मिळतं शेळीला, त्याच्यामुळं पाणी पिण्याचं प्रमाण वाढतं आणि त्याच्याचमुळं मग त्या शेळ्या अशा तंदुरुस्त आणि स्ट्रॉंग राहतात. या सर्व गोष्टी जर बघितल्या ना खूप छान असं वाटतं. लवकरच ही गाडी महाराष्ट्रामध्ये येईल. मस्तपैकी सत्तर ते पासष्ट सत्तर शेळ्या तुम्हाला बघायला मिळतील. पहिला रू दुसऱ्या व्यताच्या शेळ्या बघायला मिळतील. लोक म्हणताय किंमत किती होईल शेळ्यांची. किंमत बघा, एक नॉर्मली रेंज जी आहे ती एक चौदा हजार रुपयापासून पण शेळी असणार आहे आपल्याकडं. मग चौदा, पंधरा, सोळा, सतरा, जास्त पैसे आपण घेणार नाही एक ग्राहकाकडून. दहा पंधराची पट्टी जर असली तर जास्तीत जास्त सत्तरमधले कोणत्या बी हाय क्वालिटीच्या काढा तुम्ही, सतरा, अठरा, एकोणीस बास, त्याच्यावर पैसे घ्यायचे नाही. पहिल्या रू दुसऱ्या व्यताच्या पहिल्या रू दुसऱ्या व्यताच्या पाठी समजा एक घेतली, दोन घेतली, त्या हिशोबानं किंमत कमी जास्त होत असते. जनावराची किंमत काही फिक्स नसते. एक घेतलं तर त्याची किंमत वाढव असते. त्याच शेळ्या जर दहाच्या पट्टीत घेतल्या तर मग आम्हाला विकायला सोयीस्कर होतं, तुम्हाला घ्यायला सोयीस्कर होतं. त्याच्यामध्ये आमचाही फायदा आणि तुमचाही फायदा होतो. त्याच्यामुळं त्या हिशोबानं आम्ही किंमत करत असतो. चौदा, पंधरा, सोळा, सतरा या पद्धतीची रेंज राहील. दहा पंधराचं गिऱ्हाईक असलं तर मग ते तुम्हाला घ्यायला परवडेल, आम्हाला विकायला परवडेल. त्याच्यानंतर एकदम निरोगी आणि गॅरंटेड शेळ्या आपल्याकडे तुम्हाला मिळतील. रंधे वया असल्यावर तर गॅरंटीचा काही विषयच नसतो. आणि चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या शक्यतो आम्ही खरेदी करतोय. पन्नास साठ आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच किती शेळ्या होत्या, भरपूर शेळ्या होत्या तिथं. पण ज्या म्हाताऱ्या होत्या त्या तुमच्या कामाच्या नाही, ज्यांच्या काशी खालीवर होत्या त्या बी तुमच्या कामाच्या नाही. ज्या तुमच्या कामाच्या आहेत त्याच मी खरेदी करण्याचा प्रयत्न केला आहे. बरेच लोक म्हणतील, आता ते पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल काय विरोध होतोय काय नाही होते ते. बरेच लोक असे आहेत ज्यांना चांगलं दिसत नाही, तर त्यांच्यासाठी बी रिप्लाय येईल, टेन्शन घेऊ नका.
पण अशा काही पद्धती आहेत, असे काही नियोजन आहेत जे की तुम्हाला आवडतील. अजून गुजरातचं शेळीपालन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला इथल्या प्रकारचा चारा दाखवण्यात येईल, इथं शेळीपालन कसं होतं ते दाखवण्यात येईल, नेमकं आपल्या भागात शेळी सेट होईल का किंवा तुमच्या भागात शेळी सेट होईल का, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला ते सर्व भेटून जाईल. आणि हे एकमेव चॅनल आहे जे की गुजरातमध्ये येऊन गुजराती काठेवाडी शेळीपालन तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर अजून बऱ्याचशा गोष्टी काठेवाडी शेळीबद्दल प्रॉपर काय शेळीपालन असतं ते मी तुम्हाला या येणाऱ्या सिरीजमध्ये सांगणार आहे. खरेदी चालू झालेली आहे, शेळ्या पण बऱ्याच खरेदी केल्या, बऱ्याच करायच्या आहेत, अजून व्हिडिओ येतील, त्याच्यात काही विषय नाही आहे. इंस्टाग्रामच्या माध्यमातून मी ब्लॉगद्वारे कळवतोच आहे सर्वांना की अशा अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत, असं असं नियोजन आहे. तर या सर्व गोष्टी आता चालू राहणारच आहे. त्याच्यानंतर इकडचं खाद्य तुम्हाला थोडंसं सांगायचं म्हटलं तर ही गुळवेलाचा पाला भरपूर आहेत. आणि इकडली एक खासियत म्हणजे हा छकडा नंबर एक आहे, तीन चाकी छकडा. इकडे डायरेक्ट पासिंग मिळती, डायरेक्ट गाडीची तीन चाकी आहे. आपल्याकडे म्हणतील लोक बुलेटपासून बनवला का, पण तसं नाही आहे, ते बनवलेलंच असतं ती गाडी. आणि मस्तपैकी मजेत व्यवस्थित वातावरण आहे शेळ्या खरेदी करण्यासाठी पण आणि विक्री करण्यासाठी पण. त्याच्यामुळं थोडंसं आम्ही सगळं वातावरण वगैरे बघून शेळ्या खरेदी करतोय. आणि असं नियोजन आहे बघा, चांगल्या प्रकारे वातावरण आहे. शेळ्यांमध्ये एक विषय असा आहे की पहिलरू दुसऱ्या व्यताच्या तिसऱ्या व्यताच्या शेळ्यांवर आम्ही जोर देतोय, जेणेकरून त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही आपल्या भागात आले तरी. आणि तुमच्याकडे कमीत कमी चार तुमच्याकडेही कमीत कमी चार पाच वेतं झाले पाहिजे, ह्या हिशेबानं आम्ही मग त्या शेळ्या खरेदी करतोय. नवट्या किंमतही त्यांची बाकीच्यांपेक्षा हजार दोन हजारांना तुम्हाला कमीच मिळेल. जिकडं तुम्हाला शेळी सतरा हजारात मिळेल ती शेळी माझ्याकडे पंधरा हजारातच मिळेल, तुम्हाला सोळा हजारातच मिळेल. तिकडं वीसला असली इकडं सतरा अठरालाच मिळेल. तिकडं बावीस पंचवीसला असली ती शेळी आपल्याकडं वीस हजार रुपयाला झाली. तर अशा पद्धतीच्या शेळ्या आपण आणि किंमत आपण करणार आहोत. हजार दोन हजार रुपयाचा डिफरन्स तिकडल्या याच्यात आणि आपल्या याच्यात पडणारा शंभर टक्के. शेळी पाहून किंमत ठरते, त्याच्यातला काही विषय नाही आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैय्या शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. धन्यवाद. म्हशी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला थोड्याशा. समय का पहिया चलता है हल्का साथ.
घरी असतो तुमच्याकडे.